Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जतन स्वराज्याचे संवर्धन गडकिल्ल्यांचे परिवाराच्या वतीने महिमानगडावर नकाशा फलक. जतन स्वराज्याचे संवर्धन गडकिल्ल्यांचे हा परिवार गेल्या 6 वर्षापासून अविरतपणे दुर्ग संवर्धनाचं कार्य करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवरील निष्ठा, स्वराज्याविषयीची आस्था आणि इतिहास जपण्याच्या जिद्दीतून या परिवाराची स्थापना झाली असून आजवर त्यांनी अनेक गडकिल्ल्यांवर उल्लेखनीय कामगिरी केली आहे. यापूर्वी परिवाराच्या वतीने किल्ले वसंतगड व किल्ले भूषणगड येथे माहितीपूर्ण नकाशे फलक बसवण्यात आले आहेत. तसेच दिनांक 16 जानेवारी रोजी वसंतगड येथे श्री भवानी माता मंदिराचे पुनरुज्जीवन करून ते दिमाखात उभे करण्यात आले. ही बाब दुर्गप्रेमींमध्ये विशेष गौरवास्पद मानली जात आहे. या कार्याचा पुढचा टप्पा म्हणून परिवाराने सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेला दहिवडी परिसरात स्थित असलेल्या ऐतिहासिक किल्ले महिमान गडावर नकाशे फलक बसवण्याची मोहीम हाती घेतली होती. मराठ्यांच्या इतिहासात महत्वाचे स्थान असलेला हा किल्ला स्वराज्याच्या अनेक घडामोडींचा साक्षीदार असून आजही स्वराज्याची परिक्रमाची आठवण करून देतो. अथक परिश्रम व सर्वांच्या सहकार्याने ही मोहीम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. या निमित्ताने दिनांक 16 जानेवारी रोजी किल्ले महिमानगड येथे जतन स्वराज्याचे संवर्धन गडकिल्ल्यांचे परिवाराच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन अत्यंत भक्तिभावपूर्ण व उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आले. या पवित्र सोहळ्याच्या माध्यमातून स्वराज्याच्या तेजस्वी परंपरेला अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास दहिवाडी पोलीस प्रशासन, किल्ले महिमानगड परिसरातील ग्रामस्थ, शिवप्रेमी, दुर्गसेवक उपस्थित होते. सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे हा ऐतिहासिक उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. ऐतिहासिक वारशाचं जतन व संवर्धन करणे ही काळाची गरज असून अशा उपक्रमांद्वारे स्वराज्याचा गौरवशाली इतिहास पुढील पिढींपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प जतन स्वराज्याचे संवर्धन गडकिल्ल्यांचे परिवाराने व्यक्त केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आयोजकांनी मनपूर्वक आभार मानले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.